नमस्कार, मी दिलीप मोहिते, आपण पाहत आहात एम चोवीस तास. वाळवे तालुक्यातील बहे गावामध्ये बहे गावामधील दहा जानेवारी रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये फार मोठा ठराव निर्माण झालेला आहे आणि तो ठराव म्हणजे E V M मशीन हटवून बॅलेट पेपरवरती मतदान प्रक्रिया पूर्ण करावी असा हा यांचा ठराव होता. काही ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांची ग्रामसभा पार पडली आणि ग्रामसभेमध्ये कोणता मोठा निर्णय या ग्रामसभेमध्ये झालेला आहे. काय झालं त्या दिवशी दहा जानेवारीला आपला जे ठराव झाला ते कोणता ठराव निर्माण झाला इथे?
आम्ही जो ठराव घेतला ते ई व्ही एमच्या विरोधातलाच ठराव होता आणि त्या ठरावामध्ये आम्ही संपूर्ण गावाला अगोदर ठराव घ्यायच्या अगोदर लोकांच्यामध्ये फिरून त्या ठिकाणी ई व्ही एम का नको आणि प्रत्येकाच्या कारण लोकशाही अधिक देश आहे आपला, म्हणून लोकांच्या प्रत प्रतिक्रिया घेतल्या आणि त्यातून लोकांनीच उठाव केला की आपल्याला या ठिकाणी ग्रामसभा घेऊन या ठिकाणी ह्या ई व्ही एमला आपल्याला कायमचा या ठिकाणी बहिष्कार घालू, कारण ग्रामसभेचा जो ठराव आहे तो सर्वोच्च न्यायालयामध्ये ग्राह्य धरला जातो हे आमच्या लोकांना या ठिकाणी माहीत असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही ग्रामसभेचा हा ठराव घेतलेला आहे. कारण प्रत- लोकशाहीवादी ह्या प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला या ठिकाणी प्रत्यक्षात सहभाग घेता येत नाही, त्यामुळं ह्या ठिकाणी लोकांच्या वतीने लोकप्रतिनिधी सुद्धा निवडण्याचा जसा अधिकार आहे, त्यामुळे लोकांनी या ठिकाणी एकत्र येऊन हा ग्रामसभा घेऊन या ठिकाणी ठराव केलेला आहे.
बरं, ईव्हीएमच्या माध्यमातून बरेच याच्यावर तर्कवितर्क काढण्यात आले. E V M मशीन जर ते आता सध्याच्या सरकारनं मी सांगितलं की ईव्हीएम मध्ये कोणताही प्रॉब्लेम नाही, जर E V M मशीन जर प्रॉब्लेम असता तर बरेच ठिकाणचे आणि उमेदवार ते निवडून आले नसते विरोधी पार्टीचे, असंही सांगण्यात आलं. मग काय सांगाल, तुमच्या या निर्णयानं काय फरक पडला आणि काय तुमचा निर्णय मोठा इथला?
ईव्हीएमचं जे मशीनच्या बाबतीतच मुळात काय आहे ती खात्रीशीर नाही हे मात्र सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं आम्हाला त्या ई व्ही एमवरला पूर्ण वर्ग ह्याच्या अगोदरची जी निवडणुका होत होत्या मतपत्रिकेवरती मग तसंच पद्धतीचं झालं पाहिजे. आणि आत्ता सध्याचा जर विचार केला तर जगाच्या पाठीवरती अमेरिका असेल, स्वित्झर्लंड असेल, जपान असेल, ह्या प्रगत राष्ट्रामध्ये सुद्धा जर बॅलेट पेपर वापरला जात असेल, मतपत्रिकेवरती निवडणुका घेतल्या जात असतील, तर आमच्या ह्या देशामध्ये लोकशाही देशामध्ये वेगवेगळ्या जातीची लोकं आहेत, वेगवेगळ्या धर्माची लोकं राहत आहेत, हे गुणागोविंदाने लोकं राहत असताना या ठिकाणी वेगळ्याच पद्धतीचं बॅलेट पेपर आणून सॉरी मतपत्र ई व्ही एम आणून या ठिकाणी वेगळाच अजेंडा या ठिकाणी राबवण्याचं काम इथल्या राजसत्तेमध्ये आज के होत आहे. आणि ह्याच्यामुळे काय होतं की इथला जो राबणारा वर्ग आहे, महिला वर्ग आहे, यांना जे मिळालेला जे संविधानातून मिळालेले हक्क अधिकार आहेत हे संपुष्टात आणण्याचं काम या ठिकाणी ह्या देशामध्ये चालू आहे. हे थांबवण्याचं काम या ठिकाणी एक या देशाचा नागरिक म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी ठराव घेऊन या ठिकाणी थांबवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. परंतु नक्कीच मी या ठिकाणी ह्या संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राचे क्रांतिकारक निर्णय ठरला ठरवला जाईल, या प्रत्येक गावामध्ये हा ठराव होईल आणि ह्या ठिकाणी एक वेगळी क्रांती, कारण लोकशाही ही कोणत्याही प्रकारे रक्तपात न करता मिळवलेली लोक ह्याला लोकशाही म्हटलं जातं आणि हे परत हो होईल या ठिकाणी अशा आशा आशा मी बाळगतो.
येणाऱ्या काही महिन्यांमध्येच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार, तर ही निवडणूक तुम्ही बॅलेट पेपरवरतीच करणार का मशीनच्या काय करणार तुम्ही? आणि नाही जरी झालं तर काय करू शकता तुम्ही?
तर हे जे आता मुळातच आम्ही लोकसभेच्या अगोदरच ईव्हीएमच्या विरोधात आम्ही तालुक्याच्या ठिकाणी आम्ही सह्यांची मोहीम घेऊन आंदोलन केलेलं होतं. म्हणजे लोक लोकसभेचे इलेक्शन लागायच्या अगोदरच आम्हाला संशय होता लोकसभेमध्ये, परंतु लोकसभेमध्ये लोकसभेच्या इलेक्शनमध्ये हे काय जास्त मशीनचा, कारण तेवढा जनरेटा निर्माण चांगला झालेला होता, त्यामुळे मशीनमध्ये त्यांना काही बदल करता आले नाहीत. आम्हाला शंभर टक्के खात्री होती की त्यामध्ये बदल करतील, परंतु विधानसभेमध्ये होणार नाही असं आम्हाला थोडंसं वाटलं, परंतु शंभर नव्हे दोनशे एक टक्के सुद्धा टक्के या ठिकाणी काय केलं, ईव्हीएममध्ये फेरफार करून या ठिकाणी विधानसभेच्या सीटा या ठिकाणी महाराष्ट्र, कारण महाराष्ट्र हा देशामध्ये सगळ्यात प्रगल्भ असा असणारा हा राष्ट्र आहे आणि सॉरी हे राज्य आहे, ह्या राज्यामध्येच त्यांनी ह्या ठिकाणी बिघाड करून या ठिकाणी सत्ता स्थापित केली. आणि पुन्हा जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, कारण स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत ते जास्तीत जास्त करून सहकारातून आहेत आणि आता इथं जे आम्ही जे आहे तो सांगली जिल्हा म्हणजे हा पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हा आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकार जास्त करून आहे आणि सहकार संपवण्याच्या दृष्टिकोनातूनच हे पुन्हा एकदा मशीन आणून आमचं जे हक्काधिकार जे आम्हाला मिळालेले आहेत ते संपुष्टात येतील, हे थांबवण्याचं काम नागरिक म्हणून आमची जबाबदारी आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर बॅलेट पेपर नाही वापरला किंवा मशीनचाच वापर केला तर तुम्ही त्या बहि- मतदानावर बहिष्कार घालण्याचा काही ठरलेलं आहे का?
आम्ही तसा ग्रामसभेचा ठरावच घेतलेला आहे की आम्ही बहिष्कार घालणार आहे. त्यामुळे ह्या जर परत तरी सुद्धा बॅलेट पेपर न घेता जर ईव्हीएम मशीन आली, हा आमचा अपमान असेल, हा आमचा क्रांतिसिंह अण्णा पाटलांचं हे जन्मगाव आहे, हा त्यांच्या विचाराचा अपमान असेल आणि तो अपमान आम्ही होऊ देणार नाही, एवढे आम्ही या ठिकाणी तुम्हाला आपल्याला हे करतो.
आणखी काय सांगू शकाल तुम्ही?
अ, <clears throat> म्हणजे ग्रामसभा आम्ही आयोजित केली, म्हणजे की ग्रामसभा ही सव्वीस जानेवारी वगैरे अशा ठराविक दिवशीच असतात, पण आम्ही सगळ्यांनी गावकऱ्यांनी हा विचार केला ऐच्छिक ग्रामसभा बोलवायची आणि लोकशाही ही टिकवण्यासाठी आम्ही ई एम ला विरोध करतोय. एम एम च्या मध्ये काही वेळेस काँग्रेस सरकार आलं, काही वेळेस आता इथं दोन तीन वेळा भाजपचं सरकार आलं, कुठलं सरकार आलं ह्याच्याशी आम्हाला मतलब नाही. फक्त आमचं मत आहे की एम ईएमच्या विरोधात आम्हाला हे करायचं. येणारे ह्याच्या अगोदरचं इलेक्शन सगळं बॅलेट पेपरवर होत होतं आणि आता का होत नाही हे फक्त आम्हाला सांगायचं. आम्हाला जगाला एक दाखवून द्यायचं, जगातली सगळ्यात लोक लोकशाही म्हणली जाते, ब- गणना केली जाते, जगात एक नंबरची लोकशाही म्हणली जाते आणि ही लोकशाही आम्हाला दृष्टी आमच्या दृष्टिकोनातून ईएमच्या ह्यानं ती धोक्यात आहे. ही बॅलेट पेपरमध्ये व्हावी. जगात आता परवा जे अ, अमेरिकेचं इलेक्शन झालं की ती अ, एक महिना हा कालावधी गेला तर ब- मोजण्याचा की बॅलेट पेपरवर, पण जगात अमेरिकेसारख्या ह्या प्रगत राष्ट्रानं बॅलेट पेपरवर घेतलं आणि भारतीय अ, लोकशाही ही ईएमच्या ईएम वर का घेतली जाते? ह्यांना घाई आहे का?
तर आपण पाहिलं तर आता या बहेगावचे ग्रामस्थ कसे आक्रमक झालेले आहेत आणि अ, लोकशाही, संविधानाने दिलेला लोकशाहीचा अधिकार हा म- म- मशीनच्या द्वारे छेडछाड करून हा अ, संपवण्याचा त्यांचा सरकारचा डाव आहे असं यांचं म्हणणं आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे सर्व निवडणूक प्रक्रिया बॅलेट पेपरती व्हावी असं त्यांचं एक मत आहे. जर नाही झालं तर आम्ही प्रत्येक मतदानावरती बहिष्कार गाव टाकणार असल्याचंही त्यांनी आता सांगितलेलं आहे. अ, कॅमेरामन इलाई मुलानी सह मी दिलीप मोहिते, एम चोवीस तास, सांगली.